लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री तालुक्यात मराठा आरक्षणासाठी तरुणाने संपवले आपले जीवन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ विषप्राशन केले. बातमी फुलंब्री. औरंगाबादच्या फुलंब्री तालुक्यातील खामगाव येथील एका तरुणाने मराठा आरक्षण मिळत नसल्याने गावच्या चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या परिसरात विषप्राशन करून जीवन संपवले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, खामगाव तालुका फुलंब्री येथील विजय पुंडलिक राकडे असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. त्यांच्या खिशात सुसाईड नोट सापडली असून त्यात लिहिले आहे की, मी शिक्षण घेऊन सुद्धा मराठ्यांना आरक्षण नाही, त्यामुळे मला नोकरी लागली नाही. माझे कुटुंब रोजंदारीवर पोट भरते. मुलांना शिक्षणासाठी माझ्याकडे पैसे नाही. माझ्या मुलांना आरक्षणाची गरज आहे, अशी सुसाईड नोट लिहून गावातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर विषप्राशन करून आत्महत्या केल्याची घटना बुधवारी दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी घडली आहे. सदरील घटनेनंतर या तरुणाला घाटी रुग्णालयात घेऊन गेले असता तेथे डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. याबाबत वडोद बाजार पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे. या तरुणाने जिल्ह्यातील व तालुक्यातील मराठा आरक्षणाच्या प्रत्येक आंदोलनामध्ये सातत्याने पुढाकार घेतला होता, अशी माहिती गावातील नागरिकांनी दिली. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.